तुरु तुरु ग्रामस्थांच्या हाताला भेगा पडण्याच्या आरोग्य विभागाकडे तक्रारी मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथील प्रकार मेहकर तालुक्याला हाताला भेगा पडण्याच्या आजाराची चर्चा सुरू झाली आहे मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथील चौदा गावकऱ्यांच्या हाताला भेगा पडल्याच्या तक्रारी आरोग्य विभागाकडे प्राप्त झाल्यात केंद्रीय आरोग्य आयुष्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या गृह मतदारसंघ असलेल्या गावातील हा प्रकार आहे त्यामुळे आरोग्य यंत्रणांनी भेगांची गंभीर दखल घेतली असून जिल्हा परिषदेच्या आरोग्य एक पथक शेलगाव दाखल झाले या रुग्णांची तपासणी स्तरावरील जिल्हा सात रोग तथा सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर प्रशांत तांगडे वैद्यकीय अधिकारी तथा त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर बालाजी अद्रट सह इतर कर्मचारी उपस्थित होते दरम्यान पथकाने वीस रुग्णांची तपासणी केली त्यावेळी जवळपास असलेल्या सगळ्या रुग्णांना इसब गोल हा आजार असल्याचं दिसून आले त्यांना हा आजार मागील बारा महिने ते पाच वर्षापासून आहे मागील एक ते दोन वर्षापासून बुलडाणा व अकोला येथील त्वचा रोग तज्ज्ञांकडून रुग्णांवर उपचार सुरू असल्याचं निष्पन्न झालंय तर हा आजार संसर्गजन्य नसून या आजाराचा व पाण्याचा काहीही संबंध नाही विविध प्रकारच्या प्रतिजन हानिकारक पदार्थ संपर्कात आल्यास स्वयंप्रतिकार ऍटोम मुन्ने पद्धतीचा हा आजार उद्भवू शकतो असे डॉक्टर म्हणतात दुसरीकडे सर्व रुग्णांनी घ्यावयाची काळजी घेण्याचं आवाहनही आरोग्य विभागानं केलं मेघर तालुक्यामध्ये शेलगाव देशमुख नावाचं गाव आहे त्या ठिकाणी आम्हाला पदाधिकाऱ्यांकडून कळलं की काही हाताला ॲलर्जी असल्याचे त्रास होणारे पेशंट आहेत आम्ही टीम पाठवली वीस पेशंट तपासले त्यापैकी चौदा जणांना पामर कॅरेटोडर्मा आणि एक्झिमा असल्याचं दिसून आलेलं आहे तिथे सोर्यासिसची जी अफवा पसरली होती ती अफवाच आहे त्याच्यात सोर्यासिसचा एकही पेशंट सध्या तरी आम्हाला आढळला नाही आणि याच्यामागं एक्झिमा किंवा कॅरेटोडर्मा होण्याचे कारणं असे आहेत कॅरेटोडर्मा म्हणजे आपल्या तळ हाताची स्किन ठीक होते आणि त्याला खाज सुटते त्याला आपण कॅरेटोडर्मा प्लस एक्झिमा असं त्याला टर्न देतो तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये एक्झिमा होऊ शकतो जसं ॲलर्जन आहेत डिटर्जन आहेत कॉस्टिक सोडा आहे इव्हन काही लोकांना तर लसण सोडल्यानंसुद्धा सुद्धा हाताची ॲलर्जी होऊ शकते अशा प्रकारे तो इक्झिमा होतो आणि कॅरेटोडर्मा मोस्ट प्रॉबेबली हा ऑटोयम्यून असतो तर त्या ऑटो इम्युनिटीमुळे बऱ्याच लोकांना खेरटोडामा होतो हे शेलगाव देशमुखला निघालेले पेशंट ते काही काल आज निघालेले नाही आहेत मागच्या आठ ते दहा वर्षापासूनची हिस्ट्री आहे आणि ते ऑन ट्रीटमेंट आहेत त्यांना ट्रीटमेंट चालू आहे म्हणजे तो आजार वाढू नये यासाठी त्यांना ती स्किनची ट्रीटमेंट सुरू आहे